नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष उमेश जाधव व त्यांचे बंधू प्रशांत जाधव यांचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला आहे. हा खून कोणत्या कारणामुळे करण्यात आला आहे याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. नाशिक पोलीस या घटनेचा कसून तपास करत आहेत.
उपनगर पोलीस स्टेशनमध्ये आंबेडकरवाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेलं आहे. उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत. सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे, तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे, काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहोत.
मॅडम, कशाने मारहाण झाली, काय माहिती मिळाली आहे का आणि काय कारण होतं?
कोयत्यानी मारहाण झाल्याचं समोर येत आहे, पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहेत ते अजून स्पष्ट झालेलं नाही.
मॅडम, संशयितांच्या शोधात किती भावना?
संशयितांच्या शोधासाठी 4 पथकं आत्ता सध्या रवाना केलेली आहेत. त्यामध्ये क्राईम ब्रँचची 2 पथकं आहेत, एक उपनगर आहे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी रवाना केलं
आणि हे जे दोन भाऊ आहेत ते इथे नेमके काय करत होते? म्हणजे काही कार्यक्रम चालू होता किंवा काही बसलेले होते किंवा?
नाही, त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे. नेमकी घटना कशी झालेली आहे, काय झालेली आहे याबाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे, पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही.
मॅडम, एक अफवा जी येत होती की फायरिंग झालेली आहे, असं काही तपासात आलं आहे का?
नाही, फायरिंग वगैरे काही झालेलं नाही आहे. जे वार झालेले आहे ते कोयत्यानी, धारदार शस्त्राने वार झालेले आहेत.